दोन प्रश्न होते, हे सोडवण्यासाठी आम्हाला हा निर्णय घेणं खूप गरजेचं होतं. पोलिसांसाठी सगळ्यात मोठा बंदोबस्त म्हणलं तर Ganpati बंदोबस्त असतो, आहे की नाही? तर त्या नियम अटी टाकून दिलेली, ती कसं हँडल करेल आणि एकटी आहे, कोणी जेंट्स नाही सोबत. काही पुढचे दिवस आपले भरायचे बाकी आहेत ना, तेवढा कालावधी तिथं राहील, तिथंच आपण डिलिव्हरी लातूरला करणार आहोत. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर थोडं
तर आजचा दिवस तर असा घाईघाईचाच होता, कारण बऱ्याच गोष्टी आवरायच्या होत्या आणि अचानक आमचा एक डिसिजन झालेला. तर तो डिसिजन खरं तर म्हणजे काल मी आईला दवाखान्यात घेऊन गेले होते, तरी पण तिचं कमी नाही झालं. त्यानंतर मग यांना फोन केला, त्यामुळे त्यांना अचानक इकडे यावं लागलं. पण पूर्ण दिवसभरात असं बसून व्यवस्थित काही बोलता आलं नाही, कारण खूप साऱ्या गोष्टी, आज स्त्रीची PTM पण होती, तिकडे पण हे गेलेले.
धावपळ खूप झाली.
मग मी पण म्हणजे बऱ्याच गोष्टी होत्या ज्या सॉर्टिंग करायच्या होत्या.
हा, तर बघा, मी एक अगोदर क्लिअरिफाय करू इच्छितो की बघा, मागील एक महिन्यापासून आहे ना मी मुंबईला आहे. आणि म्हणजे बघा, आपण जसं ठरवतो ना तसं काही मनासारखं घडत नसतं आयुष्यामध्ये. कारण मी ठरवलं होतं की बाबा शेवटच्या कालावधीमध्ये मी वर्षाजवळ असेल, सगळं व्यवस्थित होईल, बरेच कल्पना स्वप्न बघितलं होतं.
त्यामुळेच गावाकडून ते इकडे घेऊन आले असं झालं.
हो, आणि म्हणलं आपण इथं हॉस्पिटल जवळ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, आम्ही असतोय, आपण श्रीची शाळा चालू असती, या सगळ्या दृष्टीने मग मी तिला घेऊन आलेलो. मग परंतु अचानक कसं वर्षातनं आम्हाला 1 ते 2 वेळा म्हणजे दीड दीड महिने आहे ना मुंबईला जायला लागतं, फिक्स पॉईंट असतो.
आणि ते नेमकं 9व्या महिन्याच्या ड्युरेशनमध्ये असं झालं.
हा हा, तर मी तशी रिक्वेस्ट केली, परंतु ते काही शक्य झालं नाही की बाबा कॅन्सल वगैरे झालं नाही. मग ठीक आहे, तरी पण मी गेलो मुंबईला आणि हिने म्हणली की मी ऍडजस्ट करते, त्यानंतर तुम्ही आल्यानंतर बघूया आपण. अशा पद्धतीनं आमचं खूप स्ट्रगल न केलं बरं का, एकटीनं हँडल केलं.
आणि आईला परत ना बोलवून घेण्याचं रिझन असं की ती क्लिप मी असेल तरी तर नक्की जोडेन, ज्यामध्ये भैया आणि बाप्पा, म्हणजे भैया स्पेशली यांना खूप जास्त ओरडलेला की तुम्ही आम्हाला सांगितलं नाही किंवा एकटीला कसं ठेवलं तिथे.
हो, हा, तिला आता या एवढ्या शेवटच्या टप्प्यामध्ये एकटीला कसं काय ठेवलं म्हणून.
गावाकडे आम्ही इकडे पण परत कॉल केला होता आईला, तर ते म्हटले की बाळ झाल्यास मग आई येतील,
हा, आई भाऊला पण कॉल केलेला होता. हा, आई म्हणली की मी बाळ झाल्यानंतर मग पुढे राहते.
आता तिच्या आईला बोलवा. मग त्यानंतर आई आली असं झालं.
हा, हो,
आणि रक्षाबंधनच्या त्यावेळी तुम्ही पाहिलं असेल भैया आई आलेले, आणि मग भैया आईला सोडून गेला.
हा,
त्यानंतर आम्ही व्यवस्थित हे करत होतो.
थोडस मी निश्चिंत झालो की बाबा हा चला आई आहे म्हणजे आता मला थोडंसं टेन्शन कमी झालेलं होतं.
आई
आणि पण एक बॅक ऑफ the mind हे चालू होतं बाबा आई आहे म्हणजे थोडंसं सुरक्षित आहे, परंतु अचानक काही त्रास झाला तर कसं घेऊन जाईल, आईला काही चालता तेवढं येत नाही, तुम्हाला माहिती आहे.
बाहेरच्या गोष्टी तिला तेवढं नाही जमणार कारण
हा, बाहेरची कुठलीच जमणार नाही ऍक्च्युली. मग परंतु एक मानसिक आधार म्हणून वर्षाला आहे ना आई होती, त्यामुळं ती काही चिंता नव्हती. परंतु जसं जसं 9वा महिना संपत यायला लागला ना, अशा सिच्युएशनला मग हिला घाम येणं, थोडं बीपी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जाणवायला लागल्या. त्या मी पण नोटीस केलं, हिच्या भावानी म्हणजे सरांनी सगळ्यांनी, बाप्पांनी तर खूप फोन केलेले माहितीये का. मग हे चिंता आमच्या सर्वांचीच वाढली. आणि त्याच्यामध्ये काल परवापासून कसं इथं पाऊस वगैरे कमी जास्त असणं आणि या कळंब्यामध्ये डेंग्यूची पण साथ आहे ऍक्च्युली. तर मग आईची तब्येत खालावली आणि मग आईला वर्षाने तरी पण नाही ना कसं बसं जाऊन हॉस्पिटलमध्ये घेऊन आली परत मग.
आणि ऍक्च्युली ते मी शूट पण नाही केलं कारण की खूप उशिरानं ते घेऊन गेलेले मी आणि मला ते तिला सांभाळणं प्लस शूटिंग या गोष्टी नाही करता आल्या, कारण बऱ्याच जणींचं ते पण असतं की ते कसं दाखवलं नाही, तर त्यावेळी मला ते खरं तर महत्वाचंही वाटलं नाही आणि सुधारलंही नाही, कारण म्हणजे तिला खूप जास्त त्रास होत होता.
हा आणि हा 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 म्हणजे पावसाळा फक्त सीझन म्हणजे आईला त्रास होतो इथं. मागच्या वेळेस पण बघितलं हो, हिवाळा पण म्हणजे कसं ते थंडी जास्त असते इथं आणि त्यामुळे ते थोडंसं हा ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय झालं मग आमचं पहिले टार्गेट होतं की बाबा इथं ट्रीटमेंट चालू आहे तर इथंच आपण डिलिव्हरी करू, आई आहे मी असणार वगैरे, किंवा त्या टप्प्यामध्ये आपल्याला रजा मिळाली तर घेऊन आपण करूया, स्त्रीची शाळा रेग्युलर चालू होईल.
पावसाळा आणि हिवाळा पण. ती उन्हाळ्यामध्ये छान राहू शकते इथं. आता यांना आता रजा मंजूर झाली आहे, पण जेव्हा डिलिव्हरी होईल तेव्हापासून पुढे 15 दिवस अशी ती रजा आहे.
हा,
त्या अगोदर खरं तर गरज म्हणजे कधी दुखेल, कधी त्रास होईल, कधी अचानक काय होईल.
आणि त्या रजे ज्या मंजूर असतात ना ते तुम्हाला माहिती आहे की पोलिसांसाठी सगळ्यात मोठा बंदोबस्त म्हणलं तर Ganpati बंदोबस्त असतो, आहे की नाही. तर त्या नियम अटी टाकून दिलेली बाबा त्या बंदोबस्ताला कुठल्याही अडचण येऊ नये म्हणून संख्याबळाचा विचार करून सोडण्यात यावा असा उल्लेख आहे त्याच्यामध्ये नियम अटी टाकून. त्यामुळे बघूया काय मिळाली तर सोन्याहून पिवळा आहे. तर त्या गोष्ट
आणि पण मिळाले तरी ते डिलेव्हरीच्या त्या ह्याच्यात मिळणार ना.
हा शेवटच्या टप्प्यातच, कारण कसं आहे अपेक्षित
पण आत्ता अचानक काही त्रास वगैरे व्हायला तर असं घरच्यांचं म्हणणं यायलंय.
हो म्हणजे आता समजा त्यांनी मला अपेक्षित डिलिव्हरी डेट जी दिलेली आहे त्याच्या त्या तारखेच्या अगोदर मला 1-2 दिवस सुट्टी मिळणार, परंतु ह्या आता या कालावधीमध्ये पण हिला कधी थोडाफार त्रास जाणवायला लागलाय आणि अचानक त्रास झाला तर मी मुंबईहून यायला 5-6 तास लागणार किंवा मग धाराशिववरून सर किंवा बाप्पा येण्यासाठी तेवढा 5-6 तास लागणार.
7 तास सहज लागतात.
हा मग आईला तेवढं सुधरत नाही, आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. आणि वर्षाला जर तेवढं तिनं असेल व्यवस्थित तर ठीक आहे, परंतु हिलाच वाटतंय स्त्रीची आणि आईची जबाबदारी ही घेतल्यासारखी करते आणि आईला पण जास्त काही सांगत नाही, घाबरल्यासारखं करेल.
बीपी वाढतो तिचा, बीपीचा त्रास आहे म्हणून मला भीती वाटते.
हो मग मला मुंबईला कसं झालं, ड्युटीला तिथं असून माझं सगळं लक्ष इथंच, बाप्पांचं सरांचं लक्ष सगळं इकडंच. मग ह्या सगळ्या गोष्टीत आम्ही आता सुवर्णमध्ये काढायचा प्रयत्न केला की बाबा सगळ्यात महत्वाचं आहे की बाबा डिलिव्हरी अतिशय सुरक्षित होणं गरजेचं आहे, हे सगळ्यात मेन टार्गेट आपल्या समोर आहे. त्यामुळं आम्ही ठरवलं की बाबा आता सर येणार आहे तो उद्या आणि ढोराळ्याला वर्षा जाईल तिथं. मग जे काही पुढचे दिवस आपले भरायचे बाकी आहेत ना, तेवढा कालावधी तिथं राहील. तिथंच आपण डिलिव्हरी लातूरला करणार आहोत. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर थोडंसं बाळ थोडंसं मोठं झाल्यानंतर लवकरच शक्यतो आहे ना, जेवढं होईल तेवढं लवकर आपण रिटर्न येणार आहोत. आपण सजेशन दिले त्यामुळे आम्हाला निर्णय घ्यायला सोपं झालं की बाबा या टायमिंगला स्त्रीच्या शाळेपेक्षा सुद्धा तुझी डिलिव्हरी सुरक्षित होणं खूप गरजेचं आहे, असं बऱ्याच ताईंनी वगैरे सांगितलेलं आहे आणि आम्ही त्या पद्धतीने निर्णय घेतोय.
मला जवळपास म्हणजे खूपदा भैयाचं किंवा माझ्या वडिलांचं होतं की 8वा संपत येतोय, आता तू तिकडेच चल, कारण 9व्यात ट्रॅव्हलिंग करणं रिस्की आहे.
हा. हम्म.
पण माझं एक होतं की त्याची शाळा नको बुडायला आणि मला वाटत होतं की मी
हो, आणि ते शाळेसाठीच आहे ना आम्ही एवढं डिले केलं आहे की नाही.
आणि मला असं अपेक्षित होतं की बाकी कधी असेल नाही, पण या पिरियडमध्ये तरी ॲटलिस्ट हे इथं ड्युटीला असले तर सुट्ट्यावर नका का नसेना, इथं असले तर मग माझं काही इश्यू येणारच नाही, इथंच हे करायचं.
हो. मी जर असलो ना, मला सुट्टी जरी नाही मिळाली तरी इथं कोल्हापुरात असलं ना तर काही हिला नेऊन व्यवस्थित योग्य वेळी ऍडमिट जरी केलं त्यावेळेस 2-3 दिवस आपल्याला सुट्ट्या मिळतातच, त्यात काय अडचण येत नाही. तर मग पुढे अडचणी येत नव्हत्या, परंतु सुट्टी न मिळाल्यामुळं आणि ह्या अगोदरच्या टप्प्यामध्ये इथं नाही, कोल्हापूर, सातारा, सांगली या आसपास असल्यास काही वाटत नाही बंदोबस्त, परंतु मुंबईला असल्यामुळे थोडंसं अडचण व्हायला लागली. मग शेवटी निर्णय घेतलाय. आणि याच्यामध्ये काही लोक असे म्हणतील बाबा स्त्रीच्या शिक्षणाचं काय होईल, तर आज PTM होती, PTM ला जाऊन प्रिन्सिपलला, क्लास टीचरला सर्वांना भेटून आलेलो आहे.
भेटून आले
आमच्या समोरची परिस्थिती सांगितलेली आहे.
आणि त्यांनीच आम्हाला मार्ग सांगितला की तुम्ही एक महिना किंवा सव्वा महिना राहणार आहात तर तेवढा वेळ ऍडमिशन इथंच असू देत त्याचं.
हा हा. हो, कारण इथलं ऍडमिशन काढून तिथं टाकणं, त्यांच्याकडे तो पण ऑप्शन आहे, ऍडमिशन काढून परत रिटर्न इथं पण घेऊ शकतो.
हां, पण त्यांनी असं सांगितलं की कन्व्हिनियंट जास्त हे होईल की तुम्ही ऍडमिशन इथंच राहू देत, आपण बाकी जे काही पुढची प्रोसिजर आहे तर तिकडची जी CBSE शाळा आहे जिथं माझ्या भैयाची मुलं जातात तर तिथं त्याला हे करा आणि जर तेवढा ड्युरेशन त्यांनी तिथं तो सिलेबस कव्हर केला तर आपण परत इथं आल्यानंतर तिथून पुढचं पोर्शन आपण कंटिन्यू करू.
हा. हा. हो, त्याच पॅटर्नची आहे. हा. हो, आणि तसंही बघायला गेलं तर ते होमवर्क वगैरे डेली क्लासवर्क येतो आणि काय सिलेबस एवढा काय वास्ट नाहीये बघितलं तर. आणि सर पण आहेत, ते टीचर आहेत जिल्हा परिषदचे.
तो तर म्हणत होता की माझ्या शाळेतच ऍडमिशन घेतो, पण तू चल, कारण आम्ही एवढ्या दडपणाखाली नाही राहू शकत की तू तिथं एकटी आहे.
हा. <laughs> हो, एकटं सोडणं असं चुकीचंच आहे, त्यामुळे आहे ना.
हा, म्हणजे काय झालं तर काय करायचं, हेच त्या दोघांचं.
हम्म.
आणि त्या दोघांपुढे आम्ही शेवटी हार मानली है ना.
हो, कारण त्या दिवशी पण आहे ना, पाठीमागे तिला अचानक बीपीचा त्रास व्हायला लागला, त्यावेळेस मी कंट्रोलला कॉल करून आहे ना आमच्या डिपार्टमेंटची काही हेल्पलाईनची गाडी आहे ना ती मागवली होती.
पोलीस
तर त्यावेळेस काय धावपळीची एकटीची झाली, मी बघितलं, म्हणलं आता नाही, असं प्रत्येक वेळेस एवढ्या झटपटी होईल सांगता येत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे आणि एक महिना आम्ही आता तिकडे सगळ्या गोष्टी वगैरे होऊन मग परत रिटर्न इकडे येणार.
आणि होप की तुम्ही समजून घ्याल या सगळ्या गोष्टी की म्हणजे
हा, प्रायोरिटी आता कुठल्या गोष्टीला द्यायला पाहिजे हे तेवढे तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही समजून घेऊ शकता. आणि
आणि सपोज इथं आई भाऊ जरी आले असते ना आईच्या मदतीला तरी पण आम्ही राहू शकलो असतो, कारण की भाऊंनी बाहेरचं पाहिलं असतं, आईला थोडीफार मदत केली असती किंवा माझ्याजवळ हॉस्पिटलमध्ये राहिलं असतं.
हो
पण एक जण तरी जेंट्स सोबत असणं गरजेचं आहे बाहेरच्या कामांसाठी हॉस्पिटलच्या.
हो,
पण भाऊंना पण रिक्वेस्ट केली, पण ते आत्ता सध्या नाही येऊ शकत असंच ते म्हटले, कारण की आता सुगीच म्हणजे मेन कामं आहेत आणि आता कसं येणार असं ते झालं.
शेतीतले कामं भरपूर आहेत, आपण समजू शकतो. हम्म. हा, सुगीचे दिवस आहेत आता.
त्यामुळे भैयाला पण ड्युटीमुळे काही येणं पॉसिबलच नाही. आणि बप्पांचं तर असं आहे की म्हणजे शेती आणि त्या सगळ्या गोष्टी सोडून ते शक्यच नाही.
हा, त्यापेक्षा सगळ्यांची ही धावपळ होण्यापेक्षा जर आपण तिथे गेलो आणि तर त्या सगळ्या गोष्टी मला वाटतं सुरळीत होतील, आहे की नाही?
हां,
तर होप सो. म्हणजे मेन हेच उद्देश सांगायचा की बाबा आमच्यासमोर काय अचानक प्रश्न उद्भवलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही असं उकल काढायचा प्रयत्न केलेला आहे आणि पर्याय काढायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि खूप खूप हे डिसिजन घेताना खूप त्रास झाला की काय करावं काय, कारण इकडून स्त्रीच्या शाळेचं नुकसान होतंय तिकडनं.
आणि प्लस इथं असल्यास हिला पण त्रासदायक आणि धोक्याचं होतं. सगळ्या आम्ही म्हणजे सगळ्यांना त्रास काय होता किंवा ही कसं हँडल करेल आणि एकटी आहे, कोणी जेंट्स नाही सोबत, ह्या सगळ्या गोष्टीचा प्रश्न होता. दोन प्रश्न होते, हे सोडवण्यासाठी आम्हाला हा निर्णय घेणं खूप गरजेचं होतं. उद्या सर सकाळी येणार आहेत, बाकी पुढच्या गोष्टी आपण सर पण सांगतील, आहे की नाही?
तर चला या नोटवरच हा vlog आपण इथेच थांबवतोय.
हो,
भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.